लक्ष्मीबाई फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्या विचारांना वंदन करते आज संविधान दिन आहे संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहते सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित माझे पती आदरणीय भगीरथ दादा फालके आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुनील धोत्रे दुसरे उमेदवार संजय बंद पटके आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रणिता भगीरथ भालके समोर उपस्थित तरुण सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझ्या माता भगिनी मैत्रिणी आणि तरुण सहकारी तर आता संजू दादांनी सांगितलं की सुधीर दादा त्यांचा वॉर्ड सोडून इथं त्यांच्या सोबतीला आले खर तर या वॉर्डाचा विकास करण्यासाठी आम्ही जय विरूची जोडी तुम्हाला दिली दादानी सांगितलं की आपल्याकडे नगरपालिकेचा अडीच वर्षाचा कालावधी होता त्या काळामध्ये मा नाण्यांच्या माध्यमातून या सुधीर दादा असतील संजू दादा असतील यांच्या माध्यमातून दोन हायमास्त दोन पाण्याच्या टाक्या घरकुल्याची जी योजना इथं राबवली गेली अशा अनेक उपक्रम नानांच्या काळामध्ये कमी कालावधी मिळालेला असताना देखील आपण जी कामं केलेली आहेत आणि जी कामं अपूर्ण राहिलेली आहेत ती पुढे घेऊन जाण्यासाठी कुठेतरी तुमच्या साथीची गरज आहे इथं उपस्थित सगळ्याच महिला ज्या आहेत त्या माझ्या रोजच्या परिचयाच्या आहेत रोजचा संपर्क आहे आपला इथला काल मी इथं चहाला थांबलेले असताना माझी ताई मला म्हणाली की गेली पंचवीस वर्ष मी इथून कामाला तिथं हॉस्पिटल पर्यंत जाते आणि आजही रोड इथला तसाच आहे घाण कशीच आहे गटार कशीच आहे कधीही ती स्वच्छ केली जात नाही जाताना येता जाताना खूप त्रास होतो कुठंतरी मनाला चटका लावून जात जाती वेदना होती की किती दिवस आपण या खालीत राहायचं आहे माझा उपस्थित पुरुषांच्या तुलनेत महिलांना या गोष्टीचा जास्त त्रास होतो इथं उपस्थित महिलांनी मला हात वरून वर करून सांगायचं कि किती दिवस या घाणीत आपण जगायचंय कुठं तर बदल भरवायची गर गरज आहे का नाही हात वर करून सांगा की गरज आहे की नाही बदलायची आज आपल्या पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला कुठतरी आपला माणूस आपल्या वेदना जाणून घेणारा माणूस तिथं नगरपालिकेत पाठवण्याची गरज आहे आज कुठल्याही समस्याला सामोरं जात असताना रात्री किती वाजता तुम्ही सुधीर दादाला फोन करा किंवा संजू दादाला फोन करा ही पोरं तुमच्या पाठीमागा येऊन भक्काम उभा राहण्यासारखी आहेत दुसरा कोणता असा उमेदवार आहे की तुमच्यासारख्या गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारा याचा विचार करण्याची ही गरज आहे आज पंढरपूरमध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक प्रश्न समोर उभे राहतात की गेली चाळीस वर्ष सत्ता असताना देखील कुठलाच विकास आपल्या तालुक्यात झालेला नाही आणि आज कुठला अजेंडा असा कुठली ब्लू प्रिंट तुम्ही घेऊन उतरलाय की येणाऱ्या पाच वर्षात ती पूर्ण करणार आहात तुम्ही गेली चाळीस वर्षात तुमच्या हातून एकही काम चांगलं घडलेलं नाही आणि आता पुढच्या पाच वर्षात तुम्ही काय करणार आहात वेळोवेळी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आज संविधान दिन आहे आणि संविधानाने दिलेला अधिकार नगराध्यक्षपदाच एक महिलेचा आहे इथं भरपूर महिला आहेत मी वेळोवेळी समोरच्या विरोधकाला आव्हान करते की महिलेचा अधिकार महिलेसाठी मर्यादित राहू हो द्या समोर येऊन बोला उमेदवाराला त्यांचे विजन मागण्याची संधी द्या पण कुठंतरी उमेदवाराला पाठीमाग ठेवून त्या ताईंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न समोरचा त्यांचे मिस्टर असू द्या लक्ष्मण शिरसट असू द्या किंवा त्यांचा मुलगा विक्रम शिरसट करत आहेत कुठंतरी हे थांबलं पाहिजे खरं तर हा संविधाना आम्हाला दिलेला अधिकार आहे आमचा अधिकार निराधून घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत इथे उपस्थित आहे की तुमचा आवाज नगरपालिकेत पोहोचवणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की घरात बसून तर खांद्यावर बंदूक ठेवून काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे मला मी उत्तर मागते तुमच्याकडून की तुमच्या वेदना जाणून घेणारा उमेदवार पाहिजे तुमच्या घरापर्यंत येऊन घेणार काम करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे की कुठंतरी चार चार भागा हेलपाटी नगरपालिकेत घालायला लावणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे हे तुम्ही मला हात वर करून सांगा आपल्याला जगायचं असेल आणि आपला स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर येणाऱ्या काळात दोन तारखेला मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून माझा अनुक्रमांक आहे दोन विजयाची खून नंबर दोन आणि संजू दादा आणि साधना अनुक्रमांक आहे आणि आपलं चिन्ह आहे रिक्षा काल प्रकार प्रत्येक व्यक्तीने नगरपालिकेत कशा प्रकारे आपल्यावर अत्याचार करून दमदाटी करून आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता पण आम्ही देखील संविधान हाताशी धरून तिथं आमच्या न्यायाची लढाई लढत असताना तुम्ही सगळ्यांनी बघितले काल नगरपालिकेत झालेला जो प्रकार आहे तर तिथं तो प्रकार मी माझ्या हक्कासाठी करू शकते तर नक्कीच उद्या तुमच्या कुठलीही काही काही हो द्या मी तुमची एक सहकारी म्हणून तुमच्या तुम सोबत असेल अशी एक विश्वास तुम्हाला देण्यासाठी आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुणी काहीही सांगू द्या कुणी काही तुम्हाला सांगू द्या कुठलाही कुठल्याही भूलखापांना बळी पडायचं नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वसामान्यांचा आवाज जर नगरपालिकेत पोहोचवायचा असेल तर रिक्षा या चिन्हा बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना भरपूर विजय करण्याचं काम तुम्ही करायचं आहे आपलं एक मत कशासाठी पाहिजे आपला आवाज नगरपालिकेत पोहोचण्यासाठी पाहिजे इथं अनेक महिला आहेत आपलं एक मत कशासाठी पाहिजे तर आपल्या महिला सक्षमीकरणासाठी पाहिजे आपलं एक मत कशासाठी द्यायचं आहे तर नगरपालिकेत महिलांसाठी ज्या योजना येतात त्या कधीच आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं एक मत प्रामाणिक मत योग्य उमेदवाराला द्यायची गरज आहे आज इथं उपस्थित कितीतरी महिला हातावर पोट घेऊन जगतात त्यांना कितीतरी समस्याला सामोरं जावं लागतं पण आपली दखल कुणीही घेत नाही मंदिर परिसरात हातावर काम करणाऱ्या हातावर पोट घेऊन जाणाऱ्या बायकांना तिथं कशा प्रकारची वागणी दिली जाते ही तुम्हाला सगळ्या मायमावलींना माहीत आहे साधं रोजगार कामावर जायचं म्हटलं तरी आपल्याला घरातून कितीतरी समस्यांना गटातून असते घरात पाणी शिरलेलं असते अशा कितीतरी छोट्या गोष्टीला मोठ्या गोष्टीना सामोरं जाऊन आपल्याला कामावर जावं लागतं आणि माघारी आलं तर परत तो उदक आपल्याला मागे लागलेला असतो तर कुठंतरी हे थांबवायचं असेल आपल्या हक्काची लढाई आपल्याला लागायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आणि ही वेळ तुमची आहे माझी आहे परिवर्तन जर घडवायचं असेल बदल जर घडवायचा असेल तर रिक्षा हे चिन्ह लक्षात ठेवायचं माझे सात आठ हजार बांधव माझा प्रचार करत आहेत प्रत्येकाला आव्हान करते की रिक्षा प्रत्येक एक वारदापासून ते अठरा वारदापर्यंत अशी फिरली पाहिजे की विरोधकांची झोप उडाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट आपला करत आहेत त्यांनी ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्या, ला ला त्या देखील रिक्षा आहेत रिक्षा संजय जी बंदोपत असतील साधनाताई धत्रे असतील आणि मी प्रणिता भगीरथ फालके यांना प्रचंड मतांनी विजय करा एवढंच बोलते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र